नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करण्याची खूप गरज आहे. या चॅनलला कमीत कमी 10,000 सबस्क्राईब आले पाहिजे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर एक सबस्क्राईब केलं तर आमचं मोटिवेशन वाढतंय आणि आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती देत असतो. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असलेल्या ह्या गाया आपल्या सहकारी व्यापारी वर्गाच्या आहे आणि त्यांनी विक्रीसाठी त्यांच्या फार्मवर आणलेलं आहे. त्यांचं निवेदन होतं की anwarbhai, ह्या गाया आपल्याला विक्री करायच्या आहे, तुमच्या चॅनलमार्फत विक्री करा. तर ज्या पशुपालकांना या गाया खरेदी करायच्या आहे त्यांनी 100% माझ्यामार्फत खरेदी करण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी माझा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे 9881450147. तर पशुपालकांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही सर्वप्रथम गाय पहिल्या वेतनाची गाय आहे. मित्रांनो, गायीचे वेत पहिले असून तिचे दात 6 दाती आहे आणि खाली तिच्या खोंड आहे, खोंड वासरू गोरं. आणि ह्या गायची दूध देण्याची क्वालिटी म्हटल्यावर पशुपालक मित्रांनो, एक 20 ते 22 लिटर दूध पहिल्या वेतनाला देऊ शकते किंवा 18 ते 19 काढू शकते. तुम्हाला दिसत असलेल्या व्हिडिओमध्ये बघा, खाली तिच्या गोरा आहे आणि याची किंमत आहे 1,20,000 आणि समोरासमोर आल्यावर तुम्हाला कमी जास्त करून देईल, व्यवहार होईल. तर पशुपालकांनो बघा, गायीची क्वालिटी बघा, गायीचं रंगरूप बघा, गायीची साईड बघा, तिचा आर्डर बघा, तिची हाईट बघा. जर ही पहिला रू तुम्हाला गाई खरेदी करायची असली तर 100% तुम्ही मला कॉल करू शकता. आज तारीख आहे 3 मार्च 2024. आजपासून फक्त 2 दिवस म्हणजे मंगळवारपर्यंत तुम्ही मंगळवारपर्यंत माझ्यापाशी येऊ शकता आणि गायांची माहिती घेऊ शकता आणि गायांचा व्यवहार करू शकता.
तर चला पशुपालकांनो, तुम्हाला जर ही गाय घ्यायची असली तर 100% मला कॉल करा. या फार्मवर 5 ते 6 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यासाठी पत्ता आहे अहमदनगर जिल्हा, तालुका राहता, शिर्डीजवळ, गाव कोल्हार बुद्रुक, 20 किलोमीटर अंतरावर दक्षिणेला. <clears throat> Mobile number आहे 9881450147. तर पशुपालकांनो, HF क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही एकमेव ठिकाण म्हणजे saibabadairyfarm. चला तुम्हाला पुढील गाय दाखवतो. तर पशुपालक मित्रांनो, ही पण गाय आहे दुसऱ्या वेतनाची आणि ह्या गायीची दूध देण्याची क्षमता जर बघितली तर एक 25 लिटरच्या आसपास गाई दूध काढू शकते. तिने पहिल्या वेताला 22.5 लिटर दूध काढलेलं आहे <clears throat> आणि गाई कडकुण्या हवारीला आहे. गाईची हाईट बघितली तर पशुपालक मित्रांनो, सुमारे 6 फुटाच्या आसपास हाईट आहे. HF क्वालिटीची आहे, काळी बांडी आहे, प्युअर आहे. चारी कोपऱ्याला चारी सड आहे, समान अंतरावर त्याचे सडाची रचना केलेली आहे परमेश्वराने. तर बघा पशुपालक मित्रांनो, गाईचा आर्डर बघा आणि याची किंमत तुम्हाला 1,30,000 सांगतो, थोडेफार कमी जास्त होईल. मार्केट कमी झालेले आहे तरी पण तुम्ही माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करा. चला पशुपालकांनो, तुम्हाला पुढील गाय दाखवतो. तर ही गाईचं तुम्ही ऑर्डर बघू शकता. ही पण प्युअर HF क्वालिटीची गाय आहे आणि ही 4 दाती आहे मित्रांनो, दुसऱ्या वेतनाची आहे. हिचा ऑर्डर बघा, साईड बघा. तर या गाईची किंमत सांगतो आपण 1,35,000. समोर समोर आल्यावर व्यवहारात कमी होईल आणि व्यवहार करून देण्याची गॅरंटी ही anwarbhaiची असेल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघत असलेल्या व्हिडिओमध्ये ही HF क्वालिटीची गाय आहे. सड पारुंबे गाईची बघू शकता, आर्डर बघू शकता, तिची क्वालिटी बघू शकता, तिची जात बघू शकता, तिची गोत बघू शकता, तिचे वेत बघू शकता. त्याला हॅशटॅगिंग केलेली आहे आणि त्याच्या हॅशटॅगिंगवर त्याच्या वळूची पण सिमेंटची सगळी माहिती दिलेली आहे. तर ABSचं सिमेंट या गायांना, सर्व गायांना भरलेलं आहे. तर ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी 100% कॉल करावे निश्चिंत. आणि ज्याला गाई खरेदी करायची नाही त्यांनी ना कॉल करू नये. मनापासून तुम्हाला प्रार्थना करतो पशुपालक मित्रांनो, ज्या व्यक्तीला गाई खरेदी करायची आहे त्यांनीच कॉल करावे. आणि ह्या गाया फक्त आता 3 मार्चपासून तर 5 मार्चपर्यंत विक्रीसाठी असतील. अर्जंट विक्रीसाठी आपण ह्या गाया काढलेल्या आहे. तर ज्या पशुपालकांना ह्या 25 प्लस गाया घ्यायच्या आहेत त्यांनी 100% माझ्याकडे यावे आणि आपण हा व्यवहार ऑनलाईन पण करू शकतो, ऑफलाईन पण करू शकतो. पशुपालकांनो, ही गाय बघा, ही गाय पण दुसऱ्या वेतनाची आहे, प्युअर HF क्वालिटीची आहे.
आणि या गाईची पण दूध देण्याची क्षमता 20 प्लसच आहे. सड पारुंबे बघू शकता, तिची क्वालिटी बघू शकता, तिची आर्डर बघू शकता, शिरा दोरा बघू शकता. पशुपालक मित्रांनो, भरपूर प्रमाणात गाया दूध देणाऱ्या आहे आणि ह्या सर्व गाया लोकल भागातल्याच आहे. तर पशुपालक मित्रांनो, 100% तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पण येऊ शकता आणि आल्यावर तुम्हाला इथे गाई खरेदी करून देण्यात येईल. आणि आपली फी आहे फक्त 500 ते 1000 रुपये. तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा केली जाईल, तुम्हाला राहण्याची सुविधा केली जाईल, तुम्हाला खाण्याची सुविधा केली जाईल. सर्व प्रकारच्या सुविधा करून तुम्हाला उपलब्ध करून देऊ. आणि पशुपालक मित्रांनो, ही पण गाय बघू शकता तुम्ही, HF क्वालिटीची गाय आहे. ही पण वेललेली आहे. हिच्या खाली प्युअर फिमेल काप आहे, म्हणजे कालवड आहे. आणि ही ताजी वेललेली आहे मित्रांनो. हिचा जार पण पडलेला नाही मित्रांनो. डॉक्टर आले होते, डॉक्टरने हिचा जार काढला. ज्या पशुपालकांना ही गाय खरेदी करायची आहे त्यांनी पण इथे यावे. सांगायला 1,40,000 रुपये सांगतो. गाईची हाईट बघितली तर 6 फुटाच्या आसपास हाईट आहे. खूप भरघोस मोठी हाईट आहे गाईची. आणि गाई 27 ते 28 लिटर दूध 100% काढेल. आणि डेअरी फार्मिंग सेटिंगसाठी तुम्ही 100% मला कॉल करू शकता. 10 गायांचा गोटा सेट करा, 20, 50, 100 गायांचा पण गोटा तुम्ही सेट करू शकता. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर पशुपालकांनो माझी भेट घेत जा. भेट घेतल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. उगाच तुम्ही येऊन मला फोन करता आणि फोन केल्यानंतर तुम्ही येत नाही, कारण असं आहे की तुमची फसवणूक होऊ शकते आणि फसवणुकीला तुम्ही स्वतः जिम्मेदार असाल. तर पशुपालकांनो, मनापासून तुम्हाला प्रार्थना करतो, असं करत नका जाऊ. फोन केल्यावर तुम्ही येत जा माझ्याकडे. आणि जर तुम्हाला स्वतःच्या गॅरंटीवर गाय घ्यायची असली तर तुम्ही बिनधास्त मार्केटमध्ये घेऊ शकता, तुमच्यावर कोणताही दबाव नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला तुमच्या आईबाबाची शपथ, एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर माझं मोटिवेशन वाढतं मित्रांनो. चला, धन्यवाद.